नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 69 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7880 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7410 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 43 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7760 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7555 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 2 क्विंटल. जास्तीचा दर आहे 6300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 36 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल.